हाय यूट्यूब फॅमिली, कसं आहे ना, आपल्याला वाटतं की आपण सोडून सर्वजण सुखी आहेत, पण असं काय नसतंय बरं का. जगात असं कोणीच नाही की ते सर्व सुखाने संपन्न आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही समस्या, संकटं येतच असतात आणि या सगळ्यातून बाहेर कसं निघायचं यासाठी मी तुम्हाला एक महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणजे एक आपली कुलदैवत असते, त्या कुलदैवतेच्या कृपेने आपण अशा संकटातून बाहेर निघत असतो. तर मी आपल्या कुलदेवतेचं महत्त्व आपल्या जीवनात किती असतंय आणि किती महत्त्वाचं असतंय आपल्या कुलदैवत, हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि हे मी अनुभवाने सांगणार आहे की असं कुठं वाचून किंवा माहिती अशी ह्याच्यातली बुकमधली वगैरे ऐकून असं नाही सांगणार आहे. <clears throat> तर प्रत्येकालाच, प्रत्येक व्यक्ती प्रत्येक ज्या कुळात जन्म घेतो त्यांना ना एक कुलदैवत असतं. असं कोणच नाही की त्यांना ते कुलदैवत नसतंय. प्रत्येक व्यक्तीला ज्या कुळात आपण जन्म घेतो <clears throat> त्या कुळाचं जे आपलं आद्य दैवत असतं त्याला आपण कुलदैवत म्हणतो. कोणतंही शुभकार्य करताना वगैरे किंवा शुभकार्य झालं तर आपल्या घरात झालं तर पहिल्यांदा आपण त्या कुलदैवताचं दर्शन घेऊन मग आपण आपल्या पुढच्या आयुष्याला सुरुवात करत असतो. आणि हे प्रत्येक प्रत्येक कुळाला असतंय कुलदैवत आणि प्रत्येक व्यक्तीला कुलदैवत असतंय. आणि कधी कधी असं होतं की कोणाकोणाला माहीत नसते की आपलं कुलदैवत कोणतं आहे किंवा आपल्या कुलदैवताचा कुळाचार कसा करायचा किंवा काय, हे अजिबातच माहीत नसते. प्रथम ते आपण जाणून घेणं खूप गरजेचं असते. आपल्या पूर्वजांकडून आपण जाणून घेणं गरजेचं असते की आपलं कुलदैवत कोणतं आहे किंवा आपल्या कुलदैवताचा कुळाचार कसा करतात किंवा माहिती कुलदैवताची सगळी माहिती वगैरे आपण आपल्या पूर्वजांकडून माहीत करून घेणं खूप गरजेचं असते. कारण का जर आपण कुलदैवताला विसरलो ना तर आपल्या आयुष्यात अशा अडचणी येतात की त्या अडचणींना सामोरं जाता जाता आपल्या म्हणजे खूप दमछाक होते. असं की धंदा व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नाही किंवा धंदा व्यवसाय व्यवस्थित चालला तर आपल्या म्हणजे आजारपण घरात वगैरे किंवा मुलांचं इकडं तिकडं शिक्षण व्यवस्थित होत नाही, अशा भ भरपूर समस्या येतात. ह्या समस्याचं एकमेव कारण म्हणजे आपलं कुलदैवत. कुलदैवताचं म्हणजे कसं, आपण जर व्यवस्थित माहिती करून कुलदैवताचं नामस्मरण जप करत असेल तर येणाऱ्या संकटातून आपण व्यवस्थित बाहेर पडतो. असं नाही की कोणतीच व्यक्ती अशी नाही की तिच्या जीवनात अडचणी येतच नाहीत. अडचणी येतात, प्रत्येकाच्या जीवनात अडचणी येत असतात, पण ह्या अडचणीतून बाहेर अडचणीतून बाहेर पडण्याचं एकमेव आपल्याला सही सलामत बाहेर काढणारं दैवत म्हणजे आपलं कुलदैवत असते. कारण का प्रत्येकाच्या जीवनात अडचणी येत असतात आणि ह्या अडचणी अशा नाही, अशा कधी कधी संकटाला संकट लागून येत असतात. मग आपण कुठे धाव कोणाकडे, म्हणजे असं वाटतं की आता कोणाकडे दाद मागायची किंवा कोणाकडे आपली गाऱ्हाणी गायची, तर त्यासाठी ना आपले एक कुलदैवत असते. आणि हे कुलदैवत ना आपल्याला प्रत्येक संकटातून सही सलामत बाहेर काढत असते. मी म्हणजे माझे अनुभव मी सांगणार आहे. आणि खरंच असं कोणतीही असं म्हणजे समस्या नाही की जी निवारण होत नाही. जर तुम्ही कुलदैवाचं व्यवस्थित कुलदैवताचं व्यवस्थित कुळाचार करत असाल किंवा वर्षातून एकदा तरी तुमच्या कुलदैवताला भेट देत असाल किंवा माहिती काढून आपल्या कुलदैवताचं नामस्मरण जप वगैरे करत असाल, दररोज एकशे आठ वेळा तरी किमान जप आपल्या कुलदैवताचा केला पाहिजे. मग तुमच्यावर कोणतंही संकट येऊ द्या, कधीच त्या संकटाला घाबरायचं नाही, कारण शंभर टक्के तुम्ही त्या संकटातून सही सलामत बाहेर येत असता. आपल्या म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात कुलदैव कुलदैवताचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपलं कुलदैवत कोणतं आहे आणि कुलदैवताला कोणता कुळाचार करायचा असतो किंवा कुलदैवताचा पूजा अर्चा कशी करायची असते हे आपल्या पूर्वजांकडून आपण माहीत करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण मग प्रत्येक जीवनात प्रत्येक समस्या संकटं अशीच वाढत जातात. कोण आजारी पडतं तर कोणाचं म्हणजे नोकरी मिळत नाही, कोणाचं लग्न ठरत नाही, अशा खूप खूप समस्या असतात. आणि या समस्या सगळ्या समस्यातून जर आपल्याला बाहेर येता यायचं असेल ना तर आपल्या कुलदैवताची माहिती जाणून घेणं खूप गरजेचं असते. आणि ही माहिती जाणून घेऊन आपण किमान वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदैवताच्या ठिकाणी जाऊन तिथे आपण त्याचं दर्शन घेणं हे गरजेचंच असतंय. किंवा कुलदैवाच्या दैवताच्या आपल्या ना वर्षातून एकदा यात्रा भरत असते, अशा यात्रेच्या वेळेस का होईना आपण त्या कुलदैवताला जाऊन त्या कुलदैवताचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं असते. तर असं आपल्या म्हणजे असं होत नाही की आपण असं कोणतंही काम काढलं आहे आणि त्या कामात एवढ्या अडचणी एवढ्या अडचणी येत असं आपल्याला वाटतं की किती अडचणी, हे कामच नको करायला. किंवा एखाद्याचं लग्नकार्य ठरत नसेल किंवा एखाद्याला म्हणजे मुलबाळाचं किंवा मुलबाळ होत नसेल तर आपण दवाखाने डॉक्टर खूप करत बसतो, पण आपल्याला माहीत नसते की याच्याबरोबरच आपण आपल्या कुलदैवताला पण थोडीफार महत्त्व दिलं ना तर आपण ह्या समस्येतून बाहेर पडू. पण खरं सांगू का, आपण जसं बाहेरचं बाकीचं हे करत असतो ना तेवढंच महत्त्व आपण आपल्या कुलदैवताला पण द्यायला पाहिजे. दररोज किमान एकशे आठ वेळा तरी आपण कुलदैवताचा जप केला पाहिजे, घरातल्या प्रत्येकानं जप केला पाहिजे. आणि हे करणं ना खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक व्यक्तीला ना म्हणजे त्याचा अनुभव येत असतो. आणि यासाठी ना खरंच आपलं म्हणजे प्रत्येकजण म्हणतात की आपलं कर्म चांगलं असेल तर आपण त्या समस्येतून बाहेर येत असतो, हे बरोबरच आहे. प्रत्येकाचं कर्म कर्मच नशीब ठरवत असतं, पण ते वाईट कर्मातून सुद्धा तुम्ही बाहेर येता. वाईट कर्म कर्म असेल ना तर त्या संकटातून सुद्धा तुम्ही बाहेर येता. फक्त कुलदेवतेचं नामस्मरण केलं तर त्या संकटातून तुम्ही सही सलामत बाहेर येता. आणि खरंच आहे की वाईट कर्म करूच नये. ज्याचं कर्म वाईट असेल, कर्मच आपलं नशीब ठरवत असतं, बरोबर ना? मग त्यासाठी आपण कर्म चांगलं केलं ना तर खूप चांगलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येकानं हे शोधा की आपलं कुलदैवत कोणतं आहे, त्याची माहिती करून घ्या. मग तुमच्या जीवनात येणाऱ्या येणाऱ्या ना अडचणी अशा चुटकीसरशी निघून जातील, जर तुम्ही कुलदैवताचं व्यवस्थित नामस्मरण करत असाल, पूजा अर्चा करत असाल. पण पूजा अर्चा कशी करायची ते मी पुढील व्हिडिओत सांगणार आहे. अगदी त्याला काही लागत नाही, अगदी अगदी सोप्या भाषेत आणि सहज तुम्ही करू शकाल असंच उपाय मी सांगणार आहे. आणि जे मी केलेत आणि ज्या जे आता आम्ही आहे ना ते फक्त आमच्या कुलदेव देवतेमुळेच आहे. हे सगळं मी नंतरच्या व्हिडिओत सांगणार आहे आणि माझे अनुभव पण शेअर करणार आहे. त्यासाठी ना तुम्ही मी मराठी एकाहत्तर अठ्ठावीसला सबस्क्राईब करा. Okay, thank you.